मित्रांनो, आज आपण उन्हाळा स्पेशल मस्तपैकी आणि थंडगार असं सरबत बघणार आहोत. हे सरबत फक्त प्यायचंच नाहीये तर पिता पिता खायचं देखील आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं हे सरबत जर तुम्ही घरी आलेल्या पाहुण्यांना दिलत ना तर पाहुण्यांना तर हे सरबत लई आवडेल. नमस्कार मित्रांनो, Suvarna's Recipe Junction च्या एका नवीन भागामध्ये मी शिवम तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करतो. चला तर मग आपण हे थंड गारेगार सरबत कसं बनवायचं ते आपण पाहूयात. या थंड गारेगार सरबतमध्ये टाकण्यासाठी सर्वप्रथम Ru Afza सिरप तयार करून घेऊया. मार्केटमध्ये रेडीमेड Ru Afza सिरप मिळते, परंतु आपण घरच्या घरी कसे बनवतात ते बघूया. सर्वप्रथम एका कढईमध्ये पाव कप पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 कप गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गुलाबाच्या पाकळ्यांचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये येईपर्यंत आपण चमच्याने ढवळत राहायचे आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव कप साखर घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये त्याचा जाडसर असा अर्क तयार होतो. जाडसर अर्क तयार झाला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. मित्रांनो, चला आपण आता कलिंगड कापून घेऊयात. कलिंगड कापत असताना सर्वप्रथम त्याचे 2 भाग करून घ्यायचे. त्यानंतर त्यातील एका भागाला चाकूने बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आणि तसंच हे कलिंगड उभं पकडून त्यावर देखील उभ्या साईडने चाकूने फोडी करून घ्यायच्या आहेत. असं केल्याने कलिंगडातील ज्या बिया असतात त्या आपोआप निघून जातात. त्या टाईपने तुम्ही कलिंगड कट करून घ्या. आता कट केलेल्या कलिंगडला मिक्सरमध्ये टाकून त्याचा चांगला ज्यूस करून घ्यायचा आहे. आपण कापून घेतलेले कलिंगडाचे पीसेस आणि साखर मिक्सरमध्ये टाकून मस्तपैकी ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण कलिंगडाचा ज्यूस तयार करून घेतलेला आहे. तुम्ही इकडे बघू शकताय, मस्त थंडगार असा कलिंगडाचा ज्यूस आपला बनून तयार झालेला आहे. मित्रांनो, हा सब्जा आहे. या समर स्पेशल सरबतला अजून स्पेशल बनवण्यासाठी या सरबतामध्ये आपण 4-5 तास आधी भिजवलेला सब्जा टाकून घेऊयात. तुम्ही इकडे बघू शकताय, आईने 4-5 तास आधी या सब्जाला भिजवून ठेवलेलं होतं आणि आता ह्या सरबतामध्ये आई त्याला टाकत आहे. मित्रांनो, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी सब्जा हा अत्यंत फायदेशीर आहे आणि सध्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना तुम्हाला दुकानामध्ये हा सहज उपलब्ध होईल. मित्रांनो, आता या समर स्पेशल सरबतमध्ये आपण दूध ॲड करून घेऊयात. इकडे एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्यामध्ये गरम दूध अजिबात वापरू नका. दूध गरम करून घेऊन त्याला थंड करून घेऊन मगच ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकताय, दूध मिक्स केल्यानंतर ह्या सरबताचा रंग पूर्णपणे बदललेला आहे आणि ह्यामध्ये आता आपण तयार केलेले Ru Afza सिरप आपण टाकून घेत आहोत. तुम्ही इकडे बघू शकताय, Ru Afza सिरप टाकल्यानंतर अगदी मार्केटमधील सरबत असतात ना तसंच या सरबताचा रंग देखील झालेला आहे. मित्रांनो, आता हे सरबत कसे सर्व करायचे हे तुम्हाला आई दाखवत आहे. अशा प्रकारच्या काचेच्या ग्लासांमध्ये हे सरबत मस्तपैकी सर्व करून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकताय, एक एक डाव आपण ह्या ग्लासामध्ये सरबत भरून घेत आहोत आणि आता त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बारीक बारीक कापून घेतलेल्या कलिंगडाचे काप ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे नुसतेच तुम्हाला हे सरबत प्यायचे नाहीये, तर तुम्हाला ह्या सरबत पिता पिता खायचं देखील आहे. म्हणजे आपण ह्यामध्ये कलिंगडाचे जे पीसेस कट करून टाकले आहेत ते पिताना आपल्याला खायची देखील मजा घेता येणार आहे. आता या समर स्पेशल सरबतमध्ये आपण थंडगार असे आईस क्यूब्स ॲड करून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकताय, आधी आपण ग्लासेसमध्ये कलिंगडाचा ज्यूस ॲड केलं, त्यानंतर त्यामध्ये कलिंगडाचे पीसेस ॲड केले आणि आता वरून आपण आईस क्यूब्स ॲड करून घेत आहोत. वरून पुन्हा कट केलेले कलिंगडाचे पीसेस ॲड करून घ्यायचे आहेत. आता आई आपण घरीच तयार केलेले Ru Afza syrup एक एक चमचा प्रत्येक ग्लासामध्ये टाकून घेत आहे. आता या ग्लासेसमध्ये तुळशीची पानं किंवा पुदिन्याची पानं लावून छानपैकी गार्निशिंग करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आईचं सरबत तयार करून झालेलं आहे. आईची ही युनिक अशी सरबताची युनिक रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर असे सरबत तुम्ही देखील तुमच्याकडे नक्कीच ट्राय करा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये असे थंडगार सरबत प्यायला मिळाले तर मग बातच काही और आहे.